दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. अपघातामध्ये परिवारातील लोक मृत्युमुखी पडल्याचं सांगून भाजप आमदाराकडून 6000 रुपये घेऊन त्यांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नागपूर पूर्व विधानसभा क्षेत्राचे भाजप आमदार कृष्णा खोपडे यांच्यासोबत हा प्रकार घडलाय. विशेष म्हणजे भामट्यानं तो कृष्णा खोपडे यांच्या मतदारसंघातील रहिवासी असल्याचं सांगून त्यांची फसवणूक केली आहे. त्यामुळे नागपूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काही दिवसांपूर्वी आमदार कृष्णा खोपडे हे मुंबई येथे असताना त्यांना एक फोन आला. मुंबईजवळ ठाण्यात रस्ते अपघातात परिवारातील दोन सदस्य मृत्युमुखी पडल्याचं भामट्यानं सांगितलं. आमदार खोपडेंकडे 6,000ची फसवणूक या भामट्यानं रुग्णवाहिकेच्या भाड्यासाठी खोपडे यांच्याकडे फोनवर 6,000 रुपये मागितले. तसेच मी तुमच्या मतदारसंघाचा रहिवासी आहे असेही सांगितलं. आपल्याच परिसरातील नागरिक अडचणीत आहे हे विचार करून आमदार खोपडे यांनी मदत करून तातडीने ऑनलाईन 6,000 रुपये पाठवले. आमदार खोपडे नागपूरला परत आल्यावर संबंधित कुटुंबाची विचारपूस केल्यावर फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर आमदार कृष्णा खोपडे यांनी लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दाखल केली आहे. आतापर्यंतच्या पोलीस तपासात आरोपी ठाण्यातील रहिवासी असल्याचं निष्पन्न झालं असून त्याचं नाव प्रवीण कडू आहे. या फसवणुकीत त्याचा एक मित्र सहभागी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.